शालेय बस व कारचा भीषण अपघात, एक ठार एक गंभीर जखमी. चांदवडच्या राहुड घाटातील धक्कादायक घटना. दिनांक एकतीस जानेवारी रोजी सकाळी अंदाजे नऊ ते सव्वा नऊच्या सुमारास मुंबई नाशिक राष्ट्रीय महामार्ग तीन वरील राहुड घाट येथे भीषण अपघात झाला. नेमिनाथ जैन शिक्षण संस्थेची शालेय वाहतूक करणारी बस आणि स्विफ्ट कार क्रमांक जी जे पंधरा सी जे त्र्याहत्तर शून्य तीन यांची समोरासमोर धडक होऊन एकाचा मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी आहे. प्राथमिक माहितीनुसार बस विद्यार्थ्यांना शाळेत घेऊन जात असताना तीव्र उतार आणि वळणावर बस व कारची धडक झाली. अपघात इतका भीषण होता की कारचा समोरील भाग पूर्णपणे चुराडा गेला. या दुर्घटनेत कारमधील एकाचा जागीच मृत्यू झाला असून दुसरा गंभीर जखमी आहे. त्याला तातडीने चांदवड सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. अपघातानंतर काही काळ महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. घटनास्थळी पोलीस व स्थानिक नागरिकांनी मदत कार्य हाती घेतले. जखमींना रुग्णालयात हलवण्यात आलं असून अपघाताचे कारण शोधण्याचं काम पोलीस करीत आहेत. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. अधिक तपास चांदवड पोलीस करीत आहेत.
प्रत्यक्षदर्शी आहेत का तुम्ही?
हो, आम्हीच आहे ना.
बोला ना.
शाळेतले मुलं होते, पट्ट्याच्या खाली गाडी उभी असताना त्यांनी ओव्हरटॅकमध्ये ही गाडी न दिसल्याने गाडीच्या पाठीमागं येऊन ठोस दिलेली आहे.
हो. हां. हां. हं.
ड्रायव्हरच्या डोळ्यांना फार इंजुरी आहे आणि जखमी आहे.
अच्छा.
आता तात्काळ सिव्हिल हॉस्पिटल चांदवडला पाठवलेलं आहे.
गंभीर आहे. ओके.
आमचे सर्व हायवे पेट्रोलिंगची टीम आलेली आहे टोल नाक्यावरती प्रथम कामगिरी करायला.
आपल्या चांदवड टोल नाक्याची.
चांदवड टोल नाके सर्व कर्मचारी, हायवे सुरळीत, ट्रॅफिक सुरळीत चालू आहे.
कुठल्या शाळेची गाडी?
ही नेमिनाथ शाळेची बस आहे. ही उमराण्याहून नेमिनाथ शाळेची गाडी आहे.
यांचे ड्रायव्हर आणि आहे.
उमराण्याच्या चांदवडती शाळे लहान मुलांना घेऊन जातात.